ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 5वं, स्वावलंबनाश्रम श्रीकृष्ण मेळा याचा भाग चौथा. पावस इथल्या गणपतीच्या देवळातली एक दुपार. श्री गणेशोत्सवाचे दिवस. विद्यार्थ्यांच्या संस्कृत आणि प्राकृत स्तोत्रांच्या पाठांतराची स्पर्धा सुरू झाली. मुलं बहुसंख्येनं उपस्थित होती, पण त्यांचे पालकही आपल्या मुलाला बक्षीस मिळावं आणि त्याचं कौतुक पाहावं ह्या उद्देशानं मंदिरात जमले होते. आरंभीच अथर्व शीर्षाची स्पर्धा होती. 5-6 विद्यार्थ्यांनी ते म्हटलं. कर्मनिष्ठ वेदमूर्ती परीक्षक असल्यानं ते स्वतः अधिक लक्षपूर्वक ऐकत होते. नंतर एक मुलगा पुढे आला. पाठांतर उभं राहूनच म्हणून दाखवायचं होतं. एकदाच घरी येऊन गेलेला कोणी एक शाळकरी विद्यार्थी वयोवृद्ध वेदमूर्तींच्या स्मरणात राहण्याचं कारणच नव्हतं. त्यांना त्या मुलाचं नाव रूप आठवलं नाही, पण पाठांतराला आरंभ करण्यापूर्वी बाकीच्या मुलांनी फक्त गणपतीला नमस्कार केला होता. ह्या विद्यार्थ्यानं दुरून पण खाली वाकून परीक्षकांनाही आधी नम्र प्रणाम केला. वंदन करताना त्यानं डोक्यावरची टोपी काढून नमस्कार केला. हे पाहून त्या वैदिक ब्रह्मवर्यांना मनात फार आनंद झाला, कारण वंद्य व्यक्तीला नमन करताना शिरस्त्राण काढावं असा शिष्टाचार आहे. त्या मुलाचे संस्कार गौरव पाहून गुरुजी खुश होऊन गेले. या विद्यार्थ्यानंतर आणखीही काही मुलांचं पठण झालं. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः असा आरंभ फक्त अप्पांच्या छात्रानंच केला होता. त्या मुलाचा स्पष्ट शब्दोच्चार, खुला आवाज, निर्भय स्वभाव, ऱ्हस्व दीर्घ विसर्ग, यती, आघात, अनुनासिकांचा बिनचूक उपयोग वगैरे सर्व वैशिष्ट्य आणि नियमबद्ध पाठांतर यामुळं वेदमूर्तींना पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक कुणाला द्यावं हा प्रश्न पडलाच नाही. हाच मुलगा एकदा आपणाकडे आला होता हे त्यांना एकदम आठवलं.
गुरुवर्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर चांगले संस्कार करण्याचं मनोमन ठरवलं होतंच, पण पावस गावातील सर्वसाधारण कुवतीच्या ग्रामस्थांनाही अधिक सुज्ञ करावं, निर्व्यसनी बनवावं, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना आणि कर्तृत्व शक्तीला प्रोत्साहन देऊन उत्तम प्रपंचासहित यथाशक्ती सामाजिक कार्य करावं अशी त्यांना ओढ उत्पन्न व्हावी असं तीर्थरूप अप्पांना फार तीव्रतेनं वाटत असे. पावसची आणि आसपासच्या गावांची जनजागृती करण्यास श्रीकृष्ण मेळा हे माध्यम त्यांना फार उपयोगी पडलं. अप्पांचे आणखी उपक्रम आता पुढे पाहूया. त्यावेळी मुंबई, पुणे वगैरेंसारख्या मोठ्या शहरातून गणपती उत्सवात मेळ्यांचे कार्यक्रम करण्याची प्रथा रूढ झाली होती. परंतु खेडेगावात असा उपक्रम करण्याचं कार्य कोणी केलं नव्हतं. अप्पांनी अत्यंत परिश्रम घेऊन एक सुंदर मेळा तयार केला. श्रीकृष्ण मेळा असं बारसं केलं. तालसुरांची ज्यांना लांबून देखील ओळख नाही, पेटी तबल्याच्या साथीवर गायन करणं हे ज्यांच्या कित्येक पूर्वजांनाही ठाऊक नव्हतं, शाळेत उभं राहून शिक्षकांना थोडक्यात उत्तरं देण्याखेरीज ज्यांना सभाधीटपणाचा कधी प्रसंगच नव्हता आणि अभिनय कशाशी खातात याची स्वप्नातही कल्पना नाही, संवाद संभाषण हे एक शास्त्र आहे, ती एक कला आहे, ह्या गोष्टींचं ज्या मुलांना केवळ कुतूहल देखील नाही, अशा सुमारे 15-20 शाळकरी विद्यार्थ्यांना न रागावता, नाउमेद न करता त्यांच्याकडून मेळ्यातली गाणी, संवाद, विनोद पाठ करून घ्यायचे, ते साभिनय कसे म्हणायचे याचं प्रात्यक्षिक पुनः पुन्हा करून दाखवायचं. समोर पुष्कळ लोक बसले आहेत असं समजून वागा, बोला, ही सूचना वारंवार देऊन त्यांना धीट बनवायचं. सांघिक पाऊल भजनाचे कार्यक्रमात पावलं कशी टाकायची, मागे पुढे, डावीकडे उजवीकडे, कधी आणि किती सरकायचं, अशा अत्यंत परिश्रमाच्या आणि आळशी माणसाला अगदी जिकिरीच्या वाटतील अशा गोष्टीत गुरुवर्यांनी नित्य नव्या उत्साहानं स्वतः भाग घेऊन मार्गदर्शन करून हा श्रीकृष्ण मेळा तयार केला होता. मुलांना संपूर्ण खादीचा गणवेश करावयास लावले. टिपऱ्या, गोफ वगैरे सामान मोठ्या हौसेनं गोळा केलं. तबलजी पेटीवाले यांची जुळणी केली. मेळ्यात म्हणावयाची बरीचशी पदही स्वतः रचून तयार केली. जवळजवळ ओळीनं 4 वर्ष आप्पांनी मेळा काढणं चालूच ठेवलं होतं. 50शी ओलांडून जरा पुढे गेलेली जी मंडळी आज पावसगावात आहेत त्यापैकी काही ह्या श्रीकृष्ण मेळ्यातले गोपगडी होते.
पावसचा प्रेमदीप आजच्या इतकाच त्या कालातही आपल्या स्निग्ध तेजोमय प्रकाशकिरणांनी भोवतालच्या लहान मोठ्या व्यक्तींच्या अंतःकरणाचा गाभारा उजळीत होता. हा श्रीकृष्ण मेळा पावसकर मंडळींच्या पसंतीस तर आलाच, पण कुर्धे, गुळे वगैरे नजीकच्या गावातही ह्या मेळ्याचे कार्यक्रम त्या लोकांच्या आग्रहामुळं केले गेले. मेळ्याला लागणारा सर्व प्रकारचा खर्च गुरुवर्य आप्पा करीत असत आणि कार्यक्रम संपल्यावर मातेच्या ममतेनं मुलांना दूध वगैरे देण्याची व्यवस्थाही करीत असत. श्रीकृष्ण मेळ्याखेरीज जनजागृतीसाठी आणखी काही गोष्टी आप्पांनी केल्या, त्याची माहिती होणं जरूर आहे. परमार्थ मार्गातले एक सिद्धपुरुष अशा यथार्थ समजुतीनं हल्ली वाढत्या संख्येनं पावसला भक्त चाहते येतात. सिद्धपुरुषांचे ग्रंथीभेद हे जसं एक लक्षण आहे, तसंच व्यापक सहानुभूती ही देखील कृतार्थ महापुरुषांच्या ठिकाणी दिसून येते. चराचरातील जास्तीत जास्त प्राणीमात्रांचं दुःख कमी व्हावं आणि त्यांना सुख मिळावं ही भावना व्यापक सहानुभूतीखेरीज संभवत नाही. गुरुवर्यांच्या 24-25 सालच्या चरित्रातही ती दिसते. आज इथेच थांबूया. या पाचव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.